चाळीसगावात शनिवारी भगवान महावीर स्वामी जनकल्याण निमित्त संध्याकाळी सात ते दहा भक्ती संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर रविवारी सकाळी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक श्री जैन स्थानक आठवडे बाजार येथून सुरू होऊन सर्व जैन मंदिराचे दर्शन घेऊन अरिहंत मंगल कार्यालय येथे संपन्न झाली. यानंतर अरिहंत मंगल कार्यालय येथे साध्वीजी रूपपर्णाजी यांचे प्रवचन झाले. त्यानंतर साध्वीजी ज्ञानप्रभाजी मासा यांचे सागरी संतराने देवलोक गमन झाल्याने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला चाळीसगावचे लोकप्रिय आमदार मंगेश चव्हाण यांनी सर्व समाज बांधवांना भगवान महावीर स्वामी जन्मकल्याणक निमित्ताने शुभेच्छा दिल्या. तर जळगावचे खासदार उमेश पाटील आणि राष्ट्रीय विद्यालय संस्थेचे संचालक भैयासाहेब पाटील यांनी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. समस्त जैन समाजाच्या वतीने अरिहंत मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले, यासाठी पारसमलजी चुरडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. महावीर जयंतीच्या कार्यक्रमासाठी नवकारची व्यवस्था बोरा परिवारातर्फे करण्यात आली होती. तर प्रमुख वक्ता मनोजजी गोविंदवार यांनी आपल्या उद्बोधनात आपल्या जीवनात महावीर स्वामी आणि कर्माबाबत अतिशय सुंदर शब्दात वर्णन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त जैन समाज मंडळाचे अध्यक्ष संदीप भाऊ दगडा, उपाध्यक्ष विनोद जैन, सेक्रेटरी सुशील सोळंकी, खजिनदार सिद्धेश बोरा, सहसचिव मनीष लोडैया, प्रसिद्ध प्रमुख ऋषभ सुराणा तसेच सदस्य विजय पोराडिया, मनोज सेठी, सुभेश बोरा, निमित कवसरा, स्वप्नील तातेड आणि आदित्य दाडीवाल यांनी प्रयत्न केले. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.